आता कधीतरी बघू, सगळेजण आले की जाऊ तिकडे इथं शेगुडला जाऊन येऊ एकदा.
नाही, ह्याला जायचं आता.
आपण शेगुडला एकदा जायचं, जाऊया.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई, आपली मीराताई. मित्रांनो, चहा वगैरे झाला, आंघोळ झाली, मगाशीच आंघोळ केली, आंघोळ केली, पूजा केली, आधी ड्रेस घातला, परत म्हटलं नको जाऊन द्या, आपण ही साडीच घालावा. परत साडी घालून बसले आवरून. आता मुली सगळं घर क्लीन करतायत. जरा खाली जाऊन येते जरा. बापरे बापरे. हे बघा, आता मेथीचे लाडू केले हे आपल्याला मुलांना खायला केले. आताचा बेत आहे बघा, शनिवार खिचडी, खिचडी भात, तूप, पापड.
बनवले
तूप खायचं आहे खिचडी बरोबर. मित्रांनो, या जेवायला शनिवार, आजचा शनिवार, ह्यांची साफसफाई चालली दिवसभर.
अरे आणि हे करायचंय.
मी पण बसले. मग मी थोडेसे मेथीचे लाडू केले आणि मेथी आपल्या घरची होती. आणि आता बघा घ-, घड्याळात किती वाजले, चार वाजायला दहा मिनिटं कमी आहेत. तर आपले हे लाडू पण बनवून झालेले आहेत आणि आता जेवणार आहे आपण दुपारचं जेवण. हां, अशी नरम नरम खिचडी छान वाटते.
हम्म. मस्त.
मग अशी अजून गरम होती, एकदम गरम गरम.
एकच नंबर खिचडी, खूप छान.
मस्त आहे.
उधर भी दिखा, वो लोग भी है.
खरंच खिचडी, खरंच मित्रांनो खूप खूप छान झाली खिचडी. मी तिला म्हटलं दाल खिचडी कर, पण तिने दाल खिचडी न करता सगळ्या भाज्या मिक्स केल्या, फ्लावर, मिरची, शिमला मिरची सगळं मिक्स केलं, टोमॅटो, बटाटे आणि त्याची खिचडी नरम नरम
तुझं दालच आहे ना? दोन दाल आहे ना?
आणि तूर पण आहे, मसूर पण टाकली जास्त,
अशी केली.
दाल पण आहे.
डाळी पण आहेत दोन,
डाळ पण आहे.
डाळ पण आहे ह्याच्यामध्ये का?
मूग आणि तूर पण आहे.
हा.
नाही, मी मी फेवरेट दाल खिचडी सांगितली तडका मारून तशी. हे पहा आपल्या डाळ ढोकळी, पण छकुल्या म्हणतात, तिखट छकुल्या फोडणीच्या. पण मी कापून न टाकता तर मला असं आवडायला लागलं, कारण का ह्याच्यामध्ये असं जे भरतं ना, हे पाणीपुरीसारखं खायला लागतं मित्रांनो, फार छान लागतं, चविष्ट असं. आत्ताशीच मी टाकलेलं आहे फोडणीला, आता ह्याला व्हायला वेळ लागतोय तसा. कांदा कापतीये, ह्याच्यामध्ये नंतर आपल्याला कांदा कापून टाकायचा आहे वरनं. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय, जेणेकरून मलाही कळेल माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत.
तर आता मी ह्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे, कारण का ना आम्ही उशिरा जेवलो, तर उशिरा म्हटलं तर किती तीन साडेतीनला तर आम्ही जेवायला बसलो बरं का. आहे ते कापायचं कुठे गेलं नाही, आता जाऊन दे, मी हातावरच कापते. आपल्याला असं गोल गोल कांदा कापायचा आहे मला, पातळ अशी चकत्या करायच्या आहेत कांद्याच्या गोल. आणि मला सु कापायची सवय आहे बरं का, बघा अर्ध झाला आहे हा, पण ठीक आहे. मला असं हातावरतीच कापायला जमतंय. हे पहा, अशा मी छान अशा गोल चकत्या करते कांद्याच्या. डाळ ढोकळीवरती असंच कांदा कापायचा. जाऊन दे, हे कापायलाच घेते आता, ह्याच्यावरच मी आता कापणार आहे. एकीकडे आपली डाळ ढोकळी तयार आहे, एकीकडे आपला कांदा तयार आहे. कांदा कापते त्याच्यावरती घालायला. जर वेळेस हे लाकडाचं आणलं तर हे फ हे खराब होतं, म्हणून आता ह्या वेळेस अशा प्रकारे कांदा आणि लिंबू कापलेला आहे. आपल्याला कांदा लिंबू कापून खायचा. एक कोणाला तिखट जास्त आवडत नाही म्हणून मित्रांनो मी तरी अशी काढून ठेवते. हे पा वाटीभर तरी गरम आहे दूध अजून. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद. बाय बाय मित्रांनो.